अस्मिता आणि Maitra Ankur या संस्थेकडून आदिवासी पाड्यावरच्या मुलांसाठी दिवाळी संध्याकाळ आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी या मुलांनी गाणी गाऊन, वेगवेगळे खेळ खेळून, फराळ खाऊन ही संध्याकाळ साजरी केली. आदिवासी पाड्यांवरच्या मुलांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करणं हा या संस्थेचा हेतू असल्याचं संस्थापकांनी सांगितलंय.
दिवाळीत एक वेगळ्या पद्धतीने जॉय ऑफ गिव्हिंग हा संकल्प मनात घेऊन आम्ही दिवाळीत लहान मुलांबरोबर एखादा कार्यक्रम करूया, विशेषतः वनवासी क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांबरोबर. तेव्हा असं लक्षात आलं की आमच्याचकडे अस्मितातर्फे इथे बालवाडी चालते आणि मग इथेच का नाही आपण कार्यक्रम करूया, म्हणून आम्ही ह्या गेल्या वर्षी इथे एक कार्यक्रम केला.
ह्या पाड्यात जेव्हा आम्ही प्रवेश केला तेव्हा इथली वस्ती, इथली माणसं जी काही बघितली त्यावेळेला आमचं असं लक्षात आलं की खरं शिक्षणापासून, संस्कारांपासून वंचित असलेला हा समाज आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी करून त्यांना मेनस्ट्रीममध्ये आणावं, मुख्य प्रवाहात आणावं, याच्यासाठी सुशिक्षित जे नागरिक आहेत त्यांचं खरं हे कर्तव्य आहे.